सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
जुन्नर तालुक्यातील ओतूर येथील कपदिॅकेश्रर मंदिर येथे श्रावणी सोमवार असल्याने मोठी यात्रा भरली असून दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. जुन्नर तालुक्यातील ओतूर येथील दरवर्षी कपदिॅकेश्रर मंदिर येथे मोठी यात्रा भरते. ही यात्रा महिनाभर चालत असल्याने यात्रा पाहण्यासाठी महाराष्ट्रातून भाविक भक्त येतात. या मंदिरात तांदळाच्या पिंडी बघण्यासाठी मोठमोठ्या रांगा बघायला मिळतात. या यात्रेत कुस्ती स्पर्धा भरवण्यात आली होती. मंदिराच्या चारही बाजूने शंकर महादेव यांच्या पिंडी असून भाविकांच्या गर्दीने मंदिर फुलून गेले होते. पाचव्या सोमवारी फार मोठी गर्दी होती असे जाणकार मंडळी सांगतात. येथे पाळणे, खेळणी, घरगुती सामान, कपडे, हॉटेल यांची दुकाने लागली असल्याने यात्रेत ओतूर पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. ही यात्रा अजून एक आठवडाभर असून भाविकांनी यात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन ओतूर ग्रामस्थांनी केले आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
किती सोमवार भरते ही यात्रा? अशीच चालते का?
श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी ही यात्रा या ठिकाणी भरत असते. अतिशय उत्स्फूर्तपणे ही यात्रा भरत असते. संपूर्ण राज्यातून या ठिकाणी भाविक भगवान कपर्दिकेश्वराच्या दर्शनासाठी येत असतात.
न नाही नंतर मग आठ दिवस काय करणार ही लोक? दुकानं बंद असतात का चालू?
ही दुकानं साधारण महिना ते दीड महिना चालू असते.